हम्म.
नमस्कार मैत्रिणींनो, आदित्य पैठणी साडीमध्ये मी करिश्मा वडनेरे तुमचे पुन्हा एकदा आज मनापासून स्वागत करते. अतिशय सुंदर कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सिंगल पीसचं कलेक्शन आहे, सुंदर असं कलेक्शन आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, उपस्थिती वाढवायची आहे. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर कलेक्शन, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. पटापट लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर असं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन, पटापट बुक करायचे आहे साड्या. आज सुंदर कलेक्शन आहे, अतिशय सुंदर असं कलेक्शन, अतिशय सॉफ्ट अशा साड्या आहे. साड्या अंगाला चापून बसणार आहे. सर्व सिंगल पीस आहे, ऑफर रेटमध्ये आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर चौदा दहा. अतिशय सुंदर असं कलेक्शन, काही सिंगल पीस आहे, काही मध्ये एक दोन कलर आहेत. सगळे सुंदर कलर आहेत, डॅमेज नाही आहेत साड्या, फक्त सिंगल सिंगल पीस असल्यामुळे आपण ऑफरमध्ये देत आहोत. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. रामेश्वरी ताई हाय. अतिशय सुंदर अशी सॉफ्ट साडी आहे. साडीला सुंदर असा साडीला सुंदर अशी बॉर्डर आली आहे. अतिशय सुंदर अशी बॉर्डर आहे, बघू शकता तुम्ही साडीला. गायत्री क्षत्रिय ताई हाय. अतिशय सुंदर अशी बॉर्डर आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर अशी बॉर्डर आहे कपड्याची. सुंदर असं कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे. साडी अगदी सॉफ्ट आहे, अंगाला चापून बसणारी आहे. सुंदर असं कलेक्शन आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त ऑफर मध्ये आहे ती आठशे पाच रुपये. All India shipping free. साडीची ऑफर प्राइस आहे आठशे पाच रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडी अतिशय सुंदर आहे, अंगाला चापून बसणारी आहे. सुंदर अशी कपड्याची सॉफ्ट लेस आहे साडीला. सुंदर असं कॉन्ट्रास्टचा ब्लाउज पीस आला आहे. साडी ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे, बघू शकता तुम्ही. साडी खूप सुंदर आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. बघू शकता तुम्ही, साडी अतिशय सुंदर आणि सॉफ्ट आहे. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त आठशे पाच रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. साडी अतिशय सुंदर आहे, अंगाला चापून बसणारी आहे, बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर कलेक्शन, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. पटापट बुक करा बहिणींनो. तुमच्यासाठी मी अतिशय सुंदर असं कलेक्शन आज घेऊन आले आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झालेली आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर सुंदर असं सिंगल पीसचं कलेक्शन आहे हे. एक एक सिंगल पीस असल्यामुळे आपण ऑफरमध्ये देतो आहे. साडी डॅमेज नाही, साडी फक्त सिंगल पीस आहे म्हणून ऑफरमध्ये आहे. साडी डॅमेज नाहीये.
सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. सुंदर कलेक्शन यात आहे, अजून दोन तीन कलर आहेत यात. सुंदर कलेक्शन आहे. साडीची ऑफर प्राइस आहे फक्त आणि फक्त सातशे पंचेचाळीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडी अतिशय सुंदर आहे, अंगाला चापून बसणारी आहे. बघू शकता तुम्ही, साडी खूप छान आहे, अंगाला चापून बसणार आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. व्हॉट्स बुकिंग चालू झाली आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिला आहे, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर चौदा दहा. सुंदर अशी साडी स्क्रीन बघ स्क्रीनवर बघू शकता तुम्ही. सुंदर असं कलेक्शन. स्क्रीन हो आवाज बंद. सुंदर असं कलेक्शन बघा, अतिशय सुंदर असं कलेक्शन. त्यात तीन कलर आहेत बहुतेक. बघा, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त सातशे पंचेचाळीस, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीचा कपडा अतिशय सॉफ्ट आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे. साडीला सुंदर अशी कपड्याची बॉर्डर आली आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. सुंदर असं कलेक्शन. वाव, सुंदर असा मेहंदी कलर, अतिशय सुंदर असा मेहंदी कलर बघू शकता तुम्ही. सुंदर असं कलेक्शन. पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो. पोस्टर दाखवते मी तुम्हाला. अतिशय सुंदर असं पॅटर्न आहे हा, बघू शकता, खूप सुंदर पॅटर्न आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो. सुंदर असं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तुम्हाला स्क्रीन समोरून दाखवते मी, कॅमेऱ्याकडे स्क्रीनच्या समोरून दाखवते मी तुम्हाला. सुंदर असं कलेक्शन आहे, बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर कलेक्शन. एक नंबर बहिणींसाठी आपण एक नंबर कलेक्शन घेऊन आलो आहोत. कपडा साडीचा अतिशय सॉफ्ट येणार आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे. अतिशय सुंदर असा मेहंदी कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सातशे पंचेचाळीस, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा मेहंदी कलर, अतिशय सॉफ्ट असा कपडा आहे. सिफॉनची साडी आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे. सुंदर असं साडीला कपड्याची बॉर्डर आली आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर कलेक्शन आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे. पोस्टर पॅटर्न आहे, पोस्टरवर जशी दिली आहे तशीच आहे. पुन्हा एकदा दाखवते, स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सातशे पंचेचाळीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. <clears throat> पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. उपस्थिती वाढवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे आपलं चॅनल. अतिशय सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. <clears throat> ज्यांना शक्य असेल त्यांनी आपली लिंक शेअर करायची आहे. तुम्हाला आता मी जी ग्रीन साडी दाखवली त्यातला कलर आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर असं कलेक्शन, सुंदर असं ग्रीन कलर. साडीची प्राइस जाणार फक्त आठशे पाच रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो, भावांनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. नेक्स्ट आहे सुंदर अशी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे, सिंथेटिक असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सातशे पंचा पंचावन्न रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पुन्हा एकदा सांगते, साड्या सिंगल पीस असल्यामुळे ऑफर रेटमध्ये देत आहोत. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असं कलेक्शन, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. प्रत्येक साडीला पोस्टर आहे. साडीचा पोस्टर मी तुम्हाला स्क्रीन जवळ दाखवते आहे. स्क्रीन जवळ न्यायची पट्टी टाकायची. सुंदर असं कलेक्शन, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. त्यातला सुंदर असा अजून एक कलर आहे बघा, पोस्टर दिसतंय. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सातशे पंचावन्न, ऑल इंडिया शिपिंग फ्री. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा ग्रीन कलर, त्यातलाच पॅटर्न आहे, त्यातलाच कलर आहे. अतिशय सुंदर असा ग्रीन कलर, त्याला बॉटल ग्रीन कलरचं ब्लाऊज आलाय. सुंदर अशी लेस आहे साडीला, कपड्याची सुंदर लेस. पोस्टर आज पॅटर्न असल्यामुळे मी साडी काही खोलत नाही आहे, तुम्हाला प्रत्येक पोस्टर हे दाखवणार आहे जवळून मी कॅमेऱ्याच्या. सुंदर असं कलेक्शन आहे, पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. अतिशय सुंदर असं कलेक्शन, अतिशय सुंदर अशी साडी बघू शकता, अतिशय सुंदर अशी साडी. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त आठशे पाच रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. सुंदर अशी साडी आहे, जसा ब्लाऊज पीस आला आहे तसेच साडीला काठ आहे. पोस्टर पॅटर्न असल्यामुळे मी साडी ओपन करत नाही आहे, पोस्टरवर सगळ्या साड्या दाखवल्या आहे. कपडा अतिशय सॉफ्ट आहे, साडी जवळून दाखवली की तुम्हाला कपडाही कळेल आणि पोस्टरही कळेल. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. त्यातला सुंदर असा रेड कलर, अतिशय सुंदर असा रेड कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त आठशे पाच रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो.
जे कोणी आपलं लाईव्ह बघता आहे लाईक करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. लाईक करायला काही लागत नाही, एकदा फक्त स्क्रीनवर टच करा, लाईक होणार आहे. लाईकला कोणीही कंजूसी करायची नाहीये, पटापट लाईक करा. सुंदर अशी साडी, पोस्टर पॅटर्न बघू शकता तुम्ही, सुंदर असा पोस्टर पॅटर्न आहे. कपडाही कॅमेरा जवळून तुम्हाला दिसतोय, अतिशय सॉफ्ट आणि सुंदर असा कपडा आहे, सिंथेटिक असा कपडा आहे साडीचा. अतिशय सॉफ्ट फॅब्रिक आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. अतिशय सुंदर अशी साडी बघा, वाव असं कलेक्शन, अतिशय सुंदर अशी साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे नव्वद रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या. अतिशय सुंदर असा कलर, सुंदर असा पॅटर्न आहे. प्रत्येक साडीला पोस्टर आहे, त्यामुळे मी साडी ओपन करत नाही आहे. सुंदर कलेक्शन आहे, अतिशय सॉफ्ट साड्या आहे, साड्या अंगाला चापून बसणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झाली आहे, कोणीही बुकिंग कोणीही लाईक करायला कंजूसी करू नका. पटापट लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पटापट स्क्रीन शेअर करा मैत्रिणींनो, लिंक शेअर करा, पटकन शेअर करा लिंक. ज्यांना शक्य आहे त्यांनी लिंक शेअर करा. पटापट साड्या बुक करायच्या आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सिंगल पीसचं कलेक्शन आहे, सुंदर साड्या आहेत, बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर अशी रेड साडी आहे, बांधणीमध्ये हाफ हाफ आहे, अर्धी बांधणी येणार आहे साडीला आणि अर्ध डिझाईन येणार आहे. सुंदर अशी रबर प्रिंट आहे, साडी अतिशय सुंदर आहे, अंगाला चापून बसणार आहे. प्रत्येक साडीची लेस ही कपड्यामध्ये आहे, अतिशय सॉफ्ट आहे, लेस अजिबात टोचणारी नाही आहे, अतिशय सॉफ्ट अशी लेस आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे नव्वद, ऑल इंडिया शिपिंग फ्री. बघू शकता अतिशय सुंदर साडी आहे, कपडा अतिशय सॉफ्ट आहे, साडी अंगाला चापून बसणारी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर ते मगाशी एक कॅटलॉग दाखवला, त्यातले तीन कलर मी तुम्हाला दाखवले होते, त्यातला अजून एक कलर माझ्याकडे आहे, मी तो पण तुम्हाला दाखवते बहिणींनो. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सातशे पंचेचाळीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडीचा पोस्टर तुम्हाला कॅमेऱ्याजवळ दिसणारच आहे. सुंदर असं कलेक्शन, पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे, बुकिंग चालू झालेली आहे, पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर असं कलेक्शन आहे, अतिशय रिच असा पॅटर्न आहे.
बघा किती सुंदर कपडा आहे. साडीची ओरिजिनल प्राइस आहे एक हजार पंचवीस रुपये, पण ही तुम्हाला ऑफर मध्ये जाणार आहे फक्त आणि फक्त आठशे पंधरा रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीला तसंच टेक्स्चर आहे, सॉफ्ट असं टेक्स्चर आहे, ऑल ओव्हर प्रिंट येणार आहे साडीला. सुंदर अशी बॉर्डर आहे खाली, बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी बॉर्डर आहे. साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. व्हॉट्सअपवर बुकिंग चालू झाली आहे, पटापट स्क्रीनशॉट घ्या. स्क्रीनवर तुम्हाला पोस्टर दिसतच आहे, जवळून दाखवते आहे तुम्हाला, पटकन साडी बुक करता यावी. पोस्टरवरून साडी समजते म्हणून तुम्हाला स्क्रीन जवळ आपण साड्या दाखवतोय. सिंगल पीस असल्यामुळे मी प्रत्येक साडी खोलू शकत नाहीये. बहिणींनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. वाव, सुंदर अशी ब्लॅक साडी, अतिशय सुंदर अशी ब्लॅक साडी आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सातशे पंचावन्न रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर अशी साडी आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर साडी आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे, नेसल्यानंतर अतिशय सुंदर दिसणार आहे, बघू शकता. सगळं फ्रेश स्टॉक आहे, फक्त सिंगल सिंगल पीस असल्यामुळे आपण ऑफर मध्ये देत आहोत. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सातशे पंचावन्न, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो. अतिशय सुंदर टेक्स्चर, सुंदर साडी, सॉफ्ट अशी लेस आहे साडीला. साडी अंगाला चापून बसणार आहे, सुंदर टेक्स्चर आहे साडीचं, अतिशय सॉफ्ट असं टेक्स्चर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सातशे पंचावन्न रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या.
भांडण्याचं कारण दुसरं काहीच नाही बाबा. बघा बाबा, ती भांडतीला तुम्ही जर ऐकलं ती परत भांडत बस.
अतिशय सुंदर असं नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवते.
मला काय कर, तिने ऐकलं ती करू दे. मी बोलत नाही ती, पण ती पण ती स्वामी नाही बोलणार. काय करू, आमच्या सांगणार नाही.
हे बघा, अतिशय सुंदर असं कलेक्शन. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे मैत्रिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. पोस्टर तुम्हाला जवळून दाखवते आहे. साडीचं टेक्स्चर अतिशय सॉफ्ट आहे, साडी अंगाला चापून बसणारी आहे. तर अतिशय सुंदर असं कलेक्शन. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. सुंदर असं कलेक्शन, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा बहिणींनो. साडीची प्राइस जाणार आहे आठशे पंधरा रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर अशी साडी, साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त आठशे पंधरा रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री.
मम्मी ते आले.
पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा.
बुकिंग चालू झाली आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो. अतिशय सुंदर कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सिंगल पीस आहे सगळे. सुंदर अशा साड्या आहेत, ऑफरमध्ये आहेत. पटकन स्क्रीनशॉट घ्या. फ्रेश असा माल आहे. सिंगल पीस असल्यामुळे आपण कमी रेटमध्ये देत देत आहोत. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त आठशे पंधरा, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर अशी साडी बघू शकता. अतिशय सुंदर असं टेक्स्चर आहे साडीचं, सॉफ्ट आहे, ऑल ओव्हर प्रिंट येणार आहे साडीला, फ्लॉवर प्रिंट आहे, सुंदर असे काठ आहे बघा. अतिशय सुंदर साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असं कलेक्शन. ऑफर मधल्या साड्या आता संपल्या आहे. फ्रेश स्टॉक मध्ये मी तुम्हाला कॅटलॉग दाखवते. सुंदर असा कॅटलॉग आहे, आज आपल्याला बघायचा आहे तो. अतिशय सुंदर कॅटलॉग आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झालेली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा मैत्रिणींनो. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे, बघू शकता. सुंदर साडी आहे, सुंदर सुंदर कलेक्शन आहे, सुंदर कलर आहे, सुंदर अशी टिकलीची सुंदर अशी टिकली आली आहे साडीला.
करतो नाही म्हणतो मी का झाली बाबा तुमची आता. माझ्या एकच बोलला तो जाडे म्हणून पळाला.
हे बघ, येल्लो येल्लो साडी, सुंदर अशी रेड साडी,
मी ऐकलं चांगलं. नाही म्हणतो मी का झाली बाबा आता.
अतिशय सुंदर अशी रेड साडी,
माझ्या एकच बोलला तो. मी ऐकलं तर मी तेच आहे ना. आज कसं काय म्हणून आज काय जाडी आहे का?
अतिशय सुंदर असा मेहंदी कलर, अतिशय सुंदर असा मेहंदी कलर.
तिथं आधार आहे तिथं बोलायला. पण तसं का होईना, पण तिथं आधार होती का?
पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आमच्या आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे.
तिथं आधार होती का बोलायला?
दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. सुंदर असा मेहंदी कलर,
उगाच भांडणं होती, दुसरं काही नाही बाई, म्हणून म्हणते.
सुंदर असा मेहंदी कलर, सुंदर असा रामा कलर, अतिशय सुंदर असा रामा कलर.
काय रे?
पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा रामा कलर. Thank you Sangeeta ताई, thank you so much. <clears throat> Wow, सुंदर असा ब्लॅक कलर आहे. अतिशय सुंदर असा ब्लॅक कलर आहे साडीमध्ये. सुंदर साड्या आहेत. साडीची प्राइस जाणार आहे, प्राइस काय, साडीची प्राइस सांगते मी तुम्हाला. अतिशय सुंदर कलेक्शन आहे हे.
वाव, असं ब्लॅक कलर, सुंदर असा ब्लॅक कलर आहे. यात बघू शकता तुम्ही ऑल ओव्हर प्रिंट येणार आहे साडीला. साडी अंगाला चापून बसणार आहे. सुंदर असं कलेक्शन. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. बघू शकता सुंदर असा ब्लाऊज पीस आला आहे. गोल्डन असं लाइनिंग आहे ब्लाऊज पीसला. एक साडी ओपन करून दाखवते मी तुम्हाला. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. साडीची प्राइस सांगते मी तुम्हाला, प्राइस विचारावं लागेल. अतिशय सुंदर कलेक्शन आहे बघा. खूप सुंदर अशी प्री पट्टी आहे साडीला. सुंदर असं टिकली स्टोन आहे, स्टोन वर्क आहे, लेस आहे ब्लॅक कलरची आणि सुंदर असं स्टोन वर्क आहे. बघू शकता अतिशय सुंदर असा ब्लॅक कलर, अतिशय सुंदर असा ब्लॅक कलर आहे. सुंदर कलेक्शन आहे. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्हीही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. दोन्हीही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. दोन मिनिट फक्त मी तुम्हाला रेट कळवते साडीचा. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. साडीची प्राइस कळवते मी, दोनच मिनिटं फक्त मैत्रिणींनो. अतिशय सुंदर असा ब्लॅक कलर आहे. अंगाला साडी चाफून बसणारी आहे. ऑल ओव्हर प्रिंट आहे साडीला. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झालेली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. बघा सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. अतिशय सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बुकिंग चालू झालेली आहे. सुंदर असे कलेक्शन आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो. सुंदर असा रामा कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर असा रामा कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा रेड कलर, सुंदर असा रेड कलर. बंडू काका या साडीची प्राइस विचार. सुंदर असा रेड कलर, इथूनच सांग, खाली नाही आला तरी चालेल. सुंदर असा रेड कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा येल्लो कलर, अतिशय सुंदर असा हळदी येल्लो कलर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर कलेक्शन, सुंदर कलर, मेहंदी कलर, अतिशय सुंदर असा मेहंदी कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झाली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा मेहंदी कलर. हो ताई, नक्कीच करेल. <coughs> साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पंच्याण्णव रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त सहाशे पंच्याण्णव. सुंदर कलर आहे साडीमध्ये, अतिशय सुंदर असं कल कलेक्शन. पटापट स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला पोस्टर एक दाखवते आहे मी, साडी तशी ओपन करून दाखवली आहे, तोपर्यंत तुम्ही पोस्टर बघा. त्याच्यातलं सुंदर पोस्टर आहे येल्लो कलरचं, अतिशय सुंदर साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पंच्याण्णव, ऑल इंडिया शिपिंग फ्री. बघू शकता तुम्ही, ऑल ओव्हर साडी आहे, सुंदर अशी सुंदर साडी आहे, अतिशय सुंदर साडी. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्हीही नंबरवर बुकिंग चालू झालेली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त सहाशे पंच्याण्णव, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. सुंदर असं कलेक्शन, पटापट स्क्रीनशॉट घ्या.
झालं, कपडे बदलले का बाबा?
बघा सुंदर असं नेक्स्ट कलेक्शन सिंथेटिक साडी आहे, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअपला शेअर करायचा आहे. बघा सुंदर असा मेहंदी कलर, अतिशय सुंदर असा मेहंदी कलर, अतिशय सुंदर असा मेहंदी कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त पाचशे साठ रुपये, all India shipping free. Poster आहे, याला मी पोस्टर दाखवते तुम्हाला कॅमेऱ्याजवळून. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअपला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. सुंदर असा रेड कलर, साडीची प्राइस सेम असणार आहे पाचशे साठ रुपये. सुंदर असं सिंथेटिक काप, सुंदर असं फॅब्रिक आहे, अतिशय सुंदर सॉफ्ट असं फॅब्रिक आहे. सुंदर अशी प्रिंट आहे साडीला, ऑल ओव्हर प्रिंट येणार आहे. कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज पीस आहे, सॉरी रनिंग असं ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला सुंदर असा बुट्टा आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा बहिणींनो, भावांनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर असा रेड कलर आहे, अतिशय सुंदर असा रेड कलर. पटापट स्क्रीनशॉट घ्या. बघा अतिशय गोटापट्टीची लेस आहे सुंदर साडीला, सुंदर अशी गोटापट्टीची लेस आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे.
चार कलर आहेत, एका एका पॅटर्न मध्ये चार कलर, सेम कपडा आहे, डिझाईन थोडी वेगळी आहे. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त पाचशे साठ, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा अबोली कलर आहे, बघू शकता तुम्ही, सुंदर अबोली कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा रामा कलर, वाव, सुंदर असा रामा कलर, अतिशय सुंदर असा रामा कलर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. पोस्टर तुम्हाला जवळून दाखवते आहे प्रत्येक साडीचा. सुंदर असं कलेक्शन आहे बहिणींनो, पटकन स्क्रीनशॉट घ्या. बघा त्यातला सुंदर असा मेहंदी कलर पाहून झाला आपला त्यातला. वाव, सुंदर डिझाईन, पाचशे साठ, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा रेड कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झालेली आहे, पटकन स्क्रीनशॉट घ्या, आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असे पोस्टर पॅटर्न आहेत, सुंदर असं फॅब्रिक आहे. वाव, सुंदर असा पिंक कलर, सुंदर असा पिंक कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर असा पिंक कलर, सुंदर असा अबोली कलर, पाचशे साठ रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा अबोली कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. सुंदर असा अबोली कलर आहे, सुंदर सुंदर साड्या आहे, सुंदर कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले. बघा सुंदर असा मेहंदी कलर, एक पॅटर्न, एक एक साडी आपण ओपन करून बघणार आहोत. सुंदर असा मेहंदी कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा.
साडीची प्राइस असणार आहे फक्त फाईव्ह हंड्रेड सिक्स्टी रुपीज. साडीची प्राइस असणार आहे फक्त पाचशे साठ रुपये.
ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे बहिणींनो. सुंदर असा कपडा आहे,
ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, उपस्थिती वाढवा. खूप सुंदर असं कलेक्शन, अद्भुत असं कलेक्शन आपण आपल्या तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत.
सुंदर असा ब्लाऊज पीस आहे, रनिंग ब्लाऊज पीस आहे, पण सुंदर असा बुट्टा आहे ब्लाऊज पीसला, बघू शकता. ब्लाऊज पीसला सुंदर अशी लेस आली आहे, सुंदर कलेक्शन आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. ऑल ओव्हर साडी आहे, साडी ऑल ओव्हर आहे. तुम्ही आहेराला देऊ शकता, तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता, तुम्ही स्वतःलाही वेअर कराल, ऑफिस वेअर, डेली वेअर, कुठेही तुम्ही ही साडी यूज करा. अतिशय सुंदर आहे साडी, अंगाला चापून बसणार आहे, वॉशेबल साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त पाचशे साठ रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या. साडीची प्राइस असणार आहे फक्त पाचशे साठ, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असं कलेक्शन, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. सुंदर कलेक्शन आहे, पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. अतिशय सुंदर अशा साड्या, सिंथेटिक साड्या आज मी तुम्हाला दाखवल्या आहे. एकशे एक आयटम होते, सुंदर कलेक्शन होतं, सिंगल पीस सुद्धा दाखवले आहे. आपण तुमचा मौल्यवान वेळ आमच्या लाईव्ह साठी दिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री.